Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत लासूर येथील श्री विनोद विठ्ठल मगरे यांनी भारतीय सैन्य दलात इंडियन आर्मीमध्ये बावीस वर्षे सेवा करून निवृत्तीचा कार्यक्रम घेतला. या ठिकाणी त्यांचे वडील विठ्ठल राजाराम मगरे, आई सौ सरला विठ्ठल मगरे, त्यांची पत्नी सौ वर्षा विनोद मगरे व त्यांचे बंधू, नातेवाईक, गावकरी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री ए के गंभीर सर, कार्यक्रमाचे मुख्य उपस्थितीत चोपडा तालुक्याचे भाग्यविधाते कार्यसम्राट आमदार प्राध्यापक चंद्रकांत बळीराम सोनवणे, माननीय सुदाम महाजन सेवानिवृत्त तहसीलदार, नरेंद्र पाटील सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती चोपडा, गोपाल पाटील संचालक कृषी उत्पन्न बाजार पंचायत समिती चोपडा, अजय मेहला सुभेदार इंडियन आर्मी, देवलाल बाविस्कर, कैलास बाविस्कर, ॲडव्होकेट कुंदन साळुंखे, माजी सैनिक जयवंत पंडित पाटील, सुनील माळी, विठ्ठल धनगर, देवाजी माळी, राकेश अहिरे, नितीन देवरे, महेंद्र मराठे, संजय महाजन, किशोर चौधरी हे उपस्थित असून यात शिवसेनेचे कार्यकर्ते राहुल पाटील, वासुदेव महाजन, किशोर माळी, सुरेश माळी, सुरेश पवार, अजय पालिवाल तसेच गावकरी, नातेवाईक, प्रमुख संस्थेचे पदाधिकारी, समस्त साई ग्रुपचे सर्व सदस्य उपस्थित होते. तर हा कार्यक्रम खूप आगळावेगळ्या प्रमाणात गावात मिरवणुकीने जल्लोषांनी अतिशय धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. हा प्रमुख कार्यक्रम साई ग्रुप लासूर यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. तसेच भोजनाचा कार्यक्रमही ठेवण्यात आला होता. सर्व मान्यवरांनी, गावकऱ्यांनी भोजनाचा स्वादही घेतला. तसेच गावातून मित्रमंडळीतर्फे परिसरातून श्री विनोद विठ्ठल मगरे यांनी गेल्या बावीस वर्षांपासून इंडियन आर्मीमध्ये कार्यरत होते आणि आज सेवानिवृत्ती घेऊन घरी आले. परिसरात त्यांचे खूप मोठ्या प्रमाणावर कौतुक होत आहे. या ठिकाणी माननीय श्री आमदार चंद्रकांत बळीराम सोनवणे यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. एक सैनिक जेव्हा घरून ड्युटीला जातो तेव्हा त्याच्या परिवारावरती, आई वडिलांवरती, मुलांवरती किती निराशा असते आणि कार्यरत राहून जेव्हा घरी आता ते पूर्ण कुटुंब कसं आनंदी होतं. एका सैनिकांची ड्युटी किती भयानक प्रमाणात असते आणि एवढं कार्य करून, देशाची सेवा करून, समाजाची सेवा करण्यासाठी परत आले, असे आदरणीय अण्णासाहेब चंद्रकांत बळीराम सोनवणे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. माननीय सुधा महाजन माजी तहसीलदार, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक जितेंद्र महाजन तसेच गंभीर सर यांनी अध्यक्षीय भाषण केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप माळी यांनी केले, तर या कार्यक्रमाचे नियोजन समस्त साई ग्रुप लासूर यांनी केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट यज्ञेश्वर पाटील, चोपडा, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.